श्रीकृष्ण म्हणतात, आयुष्याची एक खरी गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? आयुष्य आनंदात आणि शांततेमध्ये जगण्यासाठी प्रत्येकजण बेचैन राहतो. स्वप्न बालपण खाऊन टाकतात, जबाबदारी तरुणपण आणि जे शिल्लक असते सगळ्यात शेवटी आजारपण खाऊन टाकते. स्वतःला प्रोत्साहित करण्याची सवय लावा, कारण इथे मनोबल खचवणाऱ्यांची कमी नाही. उपयोगी पडतील या विचारानेच अर्धी नाते लोक निभावत राहतात. संगत कोणती आहे याचा नेहमी विचार करा, कारण सफलता नेहमीच चांगल्या विचारांनी मिळते आणि चांगले विचार चांगल्या लोकांच्या संपर्कात राहिल्यामुळे येतात. करायला काम असेल तर सोमवार आहे, नाहीतर सातही दिवस रविवार आहे. न पूजा केल्यामुळे, न पाठ वाचल्यामुळे, न मंत्रांमुळे, ना तंत्रांमुळे लक्ष्मी घरी येते शुभकाम केल्यामुळे. फक्त दिवेच असतात जे रात्री जळतात, नाहीतर एकमेकांवर जळणारे तर रात्रंदिवस जळतच राहतात. तुम्ही फक्त पैसे कमावणं तर सुरू करा, मग पहा लोक तुमच्यावर नातं जोडायला येतील. ही गोष्ट किती खरी आहे. जेव्हापासून नातेवाईक स्वार्थी झाले आहेत तेव्हापासून मोबाईल आपला सख्खा झाला आहे. कर्म नेहमी विचार करून करा. न कोणाची प्रार्थना वाया जाते, ना कोणाची हाय वाया जाते. हसण्याची सवय ठेवा, कारण इथे रडायला लावणाऱ्यांची कमी नाही. आशा आणि आधार माणसाला पांगळे बनवतात. आत्मसन्मानाने जगायचं असेल तर स्वतःवर भरवसा ठेवा आणि आत्मनिर्भर बना. निंदा अशाच व्यक्तींची होते जे जिवंत आहेत. मेल्यानंतर तर फक्त कौतुक होते. आयुष्याचा प्रवास आहे हा. इथे ना बादशहा चालतो ना एक्का चालतो. हा खेळ क्रमांक आहे. इथे फक्त कर्माचं नाणं चालतं.
स्वार्थी लोकांकडे असं कौशल्य असतं की त्यांच्या मनामध्ये विष आहे आणि तोंडावर प्रेम. छोट्या छोट्या गोष्टी मनामध्ये ठेवल्यामुळे मोठे मोठे नाते कमजोर होतात. पाणी आणि वाणी यांनी जर मर्यादा तोडली तर नेहमी विनाशच होतो. अन्नाचा कण आणि आनंदाचा क्षण फुकट जाऊ देऊ नका, दोन्ही मौल्यवान आहे. खरी व्यक्ती ना तर नास्तिक असते ना आस्तिक असते. खरी व्यक्ती प्रत्येक वेळी वास्तविक असते. अहंकाराची धार, स्वार्थाची तलवार आणि कपटाची कुऱ्हाड चांगले चांगले संबंध तोडून टाकते. कोणी तुम्हाला त्यांचे दुःख सांगत असेल तर त्यांच्याबरोबर चांगलं वागा, कारण तुम्ही फक्त ऐकत आहे पण ती व्यक्ती ते दुःख सहन करत आहे. असाच राहील नात्यांचा विस्तार. ज्याचा जेवढा स्वार्थ त्याचे तेवढे प्रेम. माळी दररोज झाडांना पाणी देतो, पण फळ फक्त ज्या त्या ऋतूमध्ये येतात. त्यामुळे आयुष्यामध्ये संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट वेळेनुसारच मिळते. दररोज चांगले काम करा, वेळ आल्यानंतर फळ नक्की मिळेल. चांगल्या लोकांच्या संगतीमुळे नेहमी चांगलेच होते, कारण हवा जेव्हा फुलांजवळून जाते तेव्हा ती सुगंधी होते. काही लोक नाते आहेत म्हणून गप्प आहेत आणि काही लोक गप्प आहेत म्हणून नाते आहेत. आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमची निंदा तोच व्यक्ती करेल ज्याचं तुम्ही चांगलं केलं आहे. आयुष्यातील 7 खऱ्या गोष्टी. 1. आरसा खोटं बोलू देत नाही. 2. ज्ञान भीती वाटू देत नाही. 3. अध्यात्म कोणत्याही गोष्टीचा मोह होऊ देत नाही. 4. सत्य कमजोर होऊ देत नाही. 5. प्रेम ईर्ष्या करू देत नाही. 6. विश्वास दुःखी होऊ देत नाही. 7. कर्म असफल होऊ देत नाही. यशस्वी होण्याची सवय लावा, कारण इथे पाय खेचणाऱ्यांची कमी नाही. रागामध्ये सुद्धा असे शब्द बोलले पाहिजे की राग शांत झाल्यानंतर स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःची लाज नाही वाटली पाहिजे.
बरोबर राहूनसुद्धा लोक बरोबर राहत नाहीत. राहतात एकाच घरात, पण जवळ नसतात. मनाला इतका त्रास देतात लोक की हृदय सुरू असते पण कोणती जाणीव नसते. ऐकण्याची सवय ठेवा, कारण टोमणे मारणाऱ्यांची इथे कमी नाही. ज्यांच्याजवळ आपले लोक असतात ते त्यांच्याबरोबर भांडतात आणि ज्यांचं कोणीही आपलं माणूस नसतं ते त्यांच्यासाठी तर तरसतात. शब्द फुकट मिळतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असतं की त्यांची किंमत मिळेल की चुकवावी लागेल. स्वतःची इज्जत सगळ्यात आधी करा, कदर त्यांची करा जे तुमची करतात. जास्त गुलामीमध्ये इज्जतीचा लिलाव होतो. नाराज होणं आणि रुसणं नात्यांमध्ये गरजेचं आहे, पण आपल्याशिवाय दुसऱ्यांचं आयुष्य थांबून जाईल हा विचार करणं भ्रम आहे. कोणीही कोणासाठी खास नसतं. लोक बोलतात तेव्हाच जेव्हा एकटा असताना त्यांचा टाइमपास होत नाही. मर्यादेत राहणंसुद्धा गरजेचं आहे. जेव्हा पैसे नसेल तेव्हा खर्च करण्यामध्ये आणि जेव्हा ज्ञान नसेल तेव्हा चर्चा करण्यामध्ये. कडू आहे पण सत्य आहे. कोणी कौतुक केलं तर लगेच नाचायला लागू नका. नेहमी लक्षात ठेवा, कौतुकांच्या पुलाखालून स्वार्थाची नदी वाहत असते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.